जसं मंदिर, सप्ताह, आश्रम महत्वाचे आहेत ना, तेवढंच महत्वाचं आणि पवित्र म्हणजे शाळा आहे. ती आमची मराठी शाळा, जिल्हा परिषद शाळा. का त्याचं कारण सांगतो. जिल्हा परिषद शाळा जर टिकल्या नाहीत तर भविष्यात प्रायव्हेट शाळावाल्यांचं राज्य येईल. जेव्हा ते प्रायव्हेट शाळेवाले येतील पुढे, लाख लाख रुपये फीस घेतील, त्यावेळी तुमच्या माझ्यासारख्या गोरगरिबाची पोरं शिक्षणापासून वंचित राहतील आणि हे पाप तुमच्या आणि माझ्या डोक्यावर पडेल, हे लक्षात ठेवा. का मराठी शाळेत? अरे मराठी शाळेमध्ये काय नाही मिळत मला सांगा. अरे आम्हाला अंगाला कपडे नव्हते तेव्हाही आमचे मायबाप मराठी शाळेतच आम्हाला पाठवायचे, तरी आम्ही मोठे झालोच ना. काय कमी आहे का आमच्याकडे? काय वाईट झालं बाबा आपलं? चौथी शिकलेली माणसं बंगले बांधून बसलेत, दुसरी तिसरीलाच गेलेली माणसं पन्नास पन्नास एकर बागायती केळी काढतायत. काय कारण आहे? मराठी शाळेने आम्हाला नियोजन दिलं, जगण्याचं ज्ञान दिलं. मी इंग्लिशचा विरोध नाही करत, पण कमीत कमी पाचवी पर्यंत पोरं मराठी शाळेत पाठवा. का? मराठी शाळा आमची आई आहे. यावर्षी तर नवल झाला महाराज, कारण मी आमच्या गावच्या मराठी शाळेत, आता माझ्याकडे पैसे कमी आहेत का? माझ्या दोघी मुली मराठी शाळेत शिकल्या. मोठ्या मुलीला चांगले पर्सेंटेज फ्रीमध्ये नंबर लागला गव्हर्नमेंट कॉलेजला, सामनगाव गव्हर्नमेंट कॉलेजला. कारण आम्ही शिकलो त्या शाळेत, ती शाळा चांगली शिकवते हे आम्हाला माहिती आहे. फक्त माय, अरे आमचे मायबाप तर असे होते ना, त्यांना काहीच कळायचं नाही. नुसती मायबाप आले की आम्ही फक्त पाठी धरून बसायचो, काय लिहितो येतो तर त्यांना कळायचं नाही, पण माझा भाऊ काहीतरी करतो एवढा आत्मविश्वास होता. ते शिक्षकही तेवढे आत्मविश्वासाने करायचे. आता आई बापांकडे काहीच वेळ नाही. बाप ट्वेंटी ट्वेंटी, मुलगा नाईन्टी, आईचं टीव्ही सिरियल. काय चालू आहे? एक सांगतो, या वर्षी तर मराठी शाळेमध्ये शाळा उघडल्याबरोबर कपडे, बुट, सॉक्स, दप्तर सर्व भेटलं. भेटलं का नाही? तुम्ही जातच नाही मराठी शाळेत. आणि मराठी शाळेत कोणाची पोरं? जमातीचे, जाती जमातीचे पोरं. ज्यांची पोरं तिकडे जात आहेत त्यांना शिक्षणाचं महत्व माहित नाही. चालले ऊस तोडायला, घेतले पोरं, निघाले तिकडं. पोरं शिकले तर मोठे होतील ना. कोणतीही सरकार तुम्हाला मोठं करू शकत नाही. ते मोठं व्हायचं असेल आपली पोरं मोठी करायचं. आपलं आयुष्य गुलामीत गेलं, आपली पोरं गुलामीच करणार का नाही? आपली पोरं काहीतरी झाली पाहिजे असं वाटत असेल तर बाल्य अवस्थेमध्ये योग्य शिक्षणाचा दर्जा त्यांना दिला पाहिजे. कमीत कमी पाचवी पर्यंत मराठी शाळेत पाठवा, पोरांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.